नमस्कार मंडळी, वटपोर्णिमेचा सण काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या दिवशी कोणती साडी नेसायची तसेच इतरांपेक्षा सुंदर कसे दिसता येईल असा विचार जर तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये पारंपरिक व तितकीच मॉडर्न साड्यांचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच आणखी नवीन पारंपरिक मॉडर्न साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या Urbanic Star या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिली साडी मंडळी, नवीनतम शैली आणि डिझाईन असलेली ही लीची सिल्क साडी आहे. जॅकवर्ड वुवन टाईपची बनारसी डिझाईन असलेली ही साडी मेहंदी कलरची आहे. तुम्ही बघू शकता, संपूर्ण साडीवर फुलांची आणि पानांची डिझाईन सुंदर प्रकारे करण्यात आली आहे. तसेच साडीच्या काठावर देखील पानाफुलांची डिझाईन करण्यात आली आहे. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 999 असून सध्या 10% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 898 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही सॉफ्ट सिल्कमध्ये येणारी साडी कोणत्याही फंक्शन्स सणाकरिता अतिशय उत्तम पर्याय आहे. ही साडी सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येत असून साडीवर सिल्वर कलरची जॅकवर्ड जरी वुवन डिझाईन करण्यात आली आहे. तसेच काठावर आणि पदरावर बारीक वुवन जरी डिझाईन सुंदर प्रकारे केलेली दिसते. या साडीवर ऑक्साईड ज्वेलरी परिधान करून तुम्ही या वटपौर्णिमेला एक मराठमोळा लुक कॅरी करू शकता. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 4999 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1099 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, ही गुलाबी कलरमधील बनारसी जॉर्जेट सिल्क साडी या वटपौर्णिमेला तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. साडीच्या काठावर उत्तम असे पारंपरिक गोल्डन वुवन जरी डिझाईन केली आहे. साडीच्या पदरावर हँडवर्क केल्याने साडीला एक ट्रॅडिशनल लुक मिळत आहे. या साडीवर जर तुम्ही केसाचा बन बांधून स्टाईल केली तर तुम्हाला एक स्टायलिश लुक मिळू शकेल. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 4299 असून सध्या 40% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 2590 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, जर तुम्ही एक वेगळ्या कलर कॉम्बिनेशनच्या शोधात असाल तर ही साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. पिवळ्या आणि ब्ल्यू अशा आकर्षक कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी येत आहे. तुम्ही पाहू शकता, ही साडी संपूर्ण प्लेन असून साडीच्या काठावर आणि पदरावर मोराची जरी डिझाईन करण्यात आली आहे. ही साडी ट्रान्सपरंट नसून सॉफ्ट फिनिश आणि खूपच आरामदायी आहे. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 5999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 999 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, सुंदर कांचीपुरम जरी आणि घालण्यास आरामदायक अशी उच्च दर्जाची ही हँडलूम कांजीवरम सॉफ्ट सिल्क साडी आहे. निळ्या पश्मिना रंगाची ही साडी उत्तम दर्जाची असून ती परिधान केल्याने तुम्हाला खूप कम्फर्ट मिळेल. ही अतिशय रिच लुक देणारी साडी तुम्ही या वटपौर्णिमेच्या सणाकरिता तसेच इतर कार्यक्रमाकरिता देखील नेसू शकता. या साडीवर दागिने परिधान केल्यास तुमचा लुक खूपच आकर्षक दिसेल. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 8999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही पिंक कलरची Kanjeevaram Banarasi jacquard art silk sari नेसल्यावर तुमच्या सौंदर्यात आणखी भर पडल्याशिवाय राहणार नाही. या साडीमुळे तुम्हाला ट्रेडिशनल लुक व परफेक्ट आउटफिट मिळू शकतो. तुम्ही ही साडी घरी साजरा केल्या जाणाऱ्या कोणत्याही ट्रेडिशनल फंक्शनपासून ते वेडिंग पार्टीपर्यंत सर्व इव्हेंटसाठी वापरू शकता. या साडीवर तुम्हाला अतिशय सुंदर गोल्डन कलरमध्ये फुलांची डिझाईन मिळत आहे, ज्यामुळे ही साडी आणखी सुंदर आणि लक्षवेधक ठरते. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 1799 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 439 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सातवी साडी. मंडळी, जांभळ्या रंगात उपलब्ध असलेली ही सॉफ्ट सिल्क साडी अतिशय सुंदर आहे. ही अतिशय रिच लुक देणारी साडी या वटपौर्णिमेच्या सणासाठी तुम्हाला नक्कीच इतरांपेक्षा वेगळा लुक मिळवून देईल. या संपूर्ण साडीवर जॅकवर्ड वर्क करण्यात आले आहे. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे.
ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 2299 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. आठवी साडी. मंडळी, महाराष्ट्रीयन लुक आणि स्टाईलसाठी तुम्ही ही paithani saree नक्कीच ट्राय करायला हवी. ही बॉटल ग्रीन रंगाची सॉफ्ट सिल्क साडी आहे. या संपूर्ण साडीवर वुवन जरी वर्क करण्यात आले आहे. सोनेरी रंगाच्या बॉर्डरवर सुंदर असे कडियाल जरी वर्क आहे. साडीच्या पदरावर फुलांची आणि वेलींवर बसलेले पक्षीची डिझाईन असून सणासुदीच्या प्रसंगी इतरांपेक्षा वेगळा आणि सुंदर लुक मिळवण्याकरिता तुम्ही या साडीची निवड करू शकता. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये 6999 असून सध्या 85% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1049 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ॲमेझॉनवरून साडी खरेदी करू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.